नमस्कार, मी आहे मीना आणि कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे तिळाची वडी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. ह्यासाठी मी घेतलेला आहे 1 कप गूळ आणि तितकेच आपल्याला शेंगदाणे किंवा तीळ घ्यायचे आहेत. तर मी इथे जेवढा मी गूळ घेतला आहे तितके मी शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. अर्धा ते पाऊण वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. तर तीळ तुम्ही एक्स्ट्रा देखील घेऊ शकताय. तर कढई ठेवलेली आहे, तर गॅस ऑन करून घेऊया आपण. याची वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप गूळ. हा गूळ घालूया यामध्ये. तर गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, मिश्रण हे हलकं झालंय आणि गूळ आपला वितळलेला आहे. गूळ हा पूर्ण वितळलेला आहे. आता यामध्ये घालायचं 1 चमचा तूप. तर तूप घालूया. तर तुम्ही बघू शकता याला छान बुडबुडे आलेले आहेत आणि छान उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये घालूया 1 कप शेंगदाण्याचा कूट, हा घातलेला आहे मी. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ अर्धी वाटी घालूया. हे भाजलेले तीळ आहेत, हे घालायचे आहेत. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. ते तुम्ही वाढवू देखील शकताय, तर अर्धी किंवा पाऊण वाटी देखील घालू शकताय. ताटामध्ये काढून घेऊया. याला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला ताटाला. ताटावर मी तूप घालणार आहे आणि हे असं तूप असं पुसून घ्यायचं ताटाला. तूप हे ताटाला लावून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. 5च मिनिटात ही वडी तयार होते. साहित्य आपण ताटामध्ये घालून घेऊया.
साईडला सरकून देऊया. आता याच्यावर थोडेसे तीळ घालायचे. तर गार झाल्यानंतर आपण याची वडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हात लावला तर हे मिश्रण आता गार होत आले. तर याच्या वड्या काढून घेऊया आपण. हे लगेचच मिश्रण तयार होते. तर आपल्याला अशा पटकन वड्या काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता छान अशा वड्या तयार आहेत. तर या पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया. तर वड्या आपण काढून घेऊया. हे बघा, हे छान गार झालेलं आहे. छान मऊ खुसखुशीत अशा वड्या होतात. हे बघा, पुन्हा एकदा असं सुरीने आपण कट करून घेऊया. हे बघा, थोडंफार चिकटले असतील तर त्या देखील निघतात. तर त्यासाठी आपण हे बघा पूर्णपणे सुट्ट्या करून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान अशी, हे बघा, छान अशी तिळाची वडी तयार आहे.
हे बघा, आणि हे बघा याची लेअर बघू शकताय, अगदी पातळ अशा वड्या केलेल्या आहेत मी. हे बघा, तर ह्या पद्धतीने घरी करून बघा, अगदी झटपट वडी तयार होते. अगदी 5 ते 10 मिनिटात ही वडी तयार होते. ह्याला घट्टपणा येतोय, तर हे काढून घेऊया. अगदी आपण बाजारातून आणतो तशा छान झालेल्या आहेत ह्या वड्या, तुम्ही बघू शकताय. हे बघा, हे बघा. तर तिळाची वडी ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका हां. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये.